नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता वळूया महाराष्ट्रातील राजकीय घडामोडीकडे. अभिनेता गोविंदा आज शिंदे गटामध्ये सामील झाला आहे. गेल्या काही दिवसापासून अभिनेता गोविंदा शिंदे गटाच्या तिकिटावरती उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांच्या विरोधात निवडणूक लढवणार असल्याच्या चर्चा होत्या. तसेच गोविंदा यांनी यापूर्वी देखील शिंदे गटाचे नेते कृष्णा हेडगे यांची भेट घेतली होती. अखेर गोविंदा यांनी आपला निर्णय दिला असून गोविंदा यांनी शिंदे गटाच्या शिवसेनेचा झेंडा हाती घेतला आहे. मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी हा पक्षप्रवेश सोहळा नुकताच पार पडला आहे.
जय भवानी, जय शिवाजी.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.